राहुल नार्वेकर यांची पक्षांतरबंदी कायदा समितीच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांनी अखिल भारतीय पीठासीन अधिकारी आणि सचिव परिषदेत नार्वेकरांच्या निवडीची घोषणा केली. या निवडीवरून विरोधकांनी सत्ताधारी भाजपवर निशाणा साधला आहे. देशाच्या पक्षांतर बंदी कायदा समितीच्या अध्यक्षपदी नार्वेकरांची नेमणूक हे देशातील लोकशाही संपवण्याच्या दिशेने टाकलेले पुढचे पाऊल मानायचे का, असा सवालही उद्धव ठाकरेंनी उपस्थित केला. त्यावर विधानसभा अध्यक्ष राहुल
ठाकरेंचे माझ्यावरील प्रेम जगजाहीर. राहुल नार्वेकर म्हणाले की, उद्धव ठाकरे यांचे माझ्यावरील प्रेम हे जगजाहीर आहे. त्यामुळे त्यावर मी काही जास्त बोलू इच्छित नाही. मी दिलेल्या आमदार अपात्रतेच्या निर्णयावर कायदेशीर चिकित्सा करण्याची धमक ना उद्धव ठाकरे यांच्यामध्ये आहे, ना जितेंद्र आव्हाड अन संजय राऊतांचा तर प्रश्नच उद्भवत नाही. त्यामुळे माझ्या निवडीवर हे लोक काय म्हणाले याच्याशी मला काही देणंदेणं नाही.